सदामंगल पब्लिकेशन आणि दैनिक बित्तम बातमी वाचकांसाठी यंदा घेऊन आले आहेत अंतरीचे प्रतिबिंबचा कथा विशेषांक. प्रज्ञा जांभेकर संपादित लक्षवेधी आणि दणदणीत कथा विशेषांक. अनेक मानाच्या पुरस्कारांचा विजेता, अल्पावधीतच बहुचर्चित वाचक आणि लोकप्रिय अंक.
यंदाच्या अंकात वाचा आसाराम लोमटे, किरण येले, देविदास सौदागर, श्रीकांत बोजेवार, हेमंत कर्णिक, अशोक राणे, डॉक्टर मुकुंद कुळे, अशोक बागवे, डॉक्टर मेघश्री दळवी, सुरेंद्र दरेकर, निरंजन घाटे, सतीश तांबे, पंकज कुरुलकर, निलेश मालवणकर, प्रज्ञा जांभेकर, प्रसाद मोकाशी, नितीन सप्रे, नील आरते, मोहना प्रभुदेसाई जोगळेकर, सुनील कांबळे, विजयराज बोधनकर, मुकेश माचकर, स्मिता पोतनीस, माधवी कुंटे, अजितेम जोशी, जुलेखा शुक्ल, मेघना साने, डॉक्टर रंजन केळकर, डॉक्टर कल्पना भांगे, अनुजा कुलकर्णी यांच्या कथा.
कथेविषयी लेख लिहिले आहेत भारत सासणे, मिलिंद बोकील, गीतांजली जोशी, doctor Avinash Kolhe, doctor Rajendra Naikwade, doctor Vandana Bokil Kulkarni, doctor Nirmohi Phadke, Tarang Vaidya, Raju Inamdar यांनी. याशिवाय विवेक म्हेत्रे यांची चित्रकथा तसंच प्रशांत कुलकर्णी यांची व्यंगचित्रे, सुबोध पाधी यांचे आकर्षक मुखपृष्ठ एकच संग्राह्य अंक. खरेदीसाठी आजच संपर्क करा. आमचा नंबर नव्याण्णव तीस छत्तीस शून्य चारशे एकतीस. अंकाची किंमत फक्त चारशे रुपये. अंक ॲमेझॉनवर देखील उपलब्ध.